नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. जेणेकरून जी काही दोन हजार चोवीस ची जी काही परीक्षा आहे, परीक्षेपासून जी काही काउन्सिलिंगची शेड्यूल वाईज असेल ते सर्व तुम्हाला त्यामध्ये सर्व बघता येईल फ्री अपडेटच्या ग्रुपमध्ये, बरोबर आहे. तसंच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, ज्यामध्ये सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जी काही प्रोसेस आहे ऍडमिशनची स्टार्ट टू एंड पर्यंतची सर्व प्रोसेस ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने आम्ही करतो, ती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स आहे, तिथे रीड करा, खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने तुमचं जे काय आहे काउन्सिलिंग ही तुम्ही जॉईन करू शकता. आता महत्वाचा मुद्दा असा बघूया आपण, खूप महत्वाचा, अतिशय तुमच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे आणि ब्रेकिंग आणि एकदम मोठी न्यूज आहे, बरोबर आहे. तुम्ही सुद्धा एक या न्यूजसाठी उत्सुक असाल की सकाळपर्यंत मला सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे कॉलेज होते, सर आम्ही न्यूजवर या या ठिकाणी असं असं बघतोय, आता परत परीक्षा होईल का, माझ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचं काही नुकसान तर होणार नाही ना, कारण की आमचा जो आहे मेहनतीचा स्टडी आहे, कारण आम्हाला कुठल्याही प्रकारचं ग्रेस मार्क्स वगैरे दिलेले नाही. हे सकाळी नऊ वाजेपर्यंत आम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे पाच तारखेपासून सतत कॉल यायचे, बरोबर आहे. तोच मार्ग आता विद्यार्थ्यांना पालकांना मोकळा झालेला आहे. फक्त आता परीक्षा परत होणार आहे हे शंभर टक्के क्लेरिफाय झालंय, पण ही कोणत्या विद्यार्थ्यांची झाली होणार आहे, ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिले होते, ज्यांना शंभर दीडशे जे मार्क्स दिलेले होते ते एक हजार पाचशे त्रेसष्ट म्हणजे पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची ही फक्त परीक्षा होणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना हे ग्रेस मार्क्स मिळाले नाही अशा विद्यार्थ्यांना आता घाबरून जाण्याची काहीही गरज नाहीये, कारण जे विद्यार्थी भयभीत झालेले होते, जे विद्यार्थी गोंधळात पडलेले होते, विद्यार्थ्यापेक्षा सुद्धा जे पालक आहेत हे जास्तीत जास्त घाबरून गेलेले होते, त्यांच्यासाठी आनंदाचीच बातमी म्हणायला पाहिजे. त्या विद्यार्थ्यांना परत परीक्षा द्यावी लागणार आहे ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स हे एनटीएने दिलेले होते, असा सर्वोच्च न्यायालयाचा हा आदेश आहे, बरोबर आहे. तर त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना परीक्षा ही तेवीस या या तेवीस जून रोजी होणार आहे आणि त्याचा जो रिझल्ट आहे हा तीस तारखेला लागणार आहे. तर आता सर्वांना क्लेरिफाय झालेलंच आहे. आता कुठल्याही विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता पुढे ऍडमिशन कसं मिळेल, काय करायला पाहिजे, सर्व गोष्टी आता अतिउत्तम करा. तुमच्यासाठी आनंदाची बातमी. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Thank you, धन्यवाद.